त्या व्हॅलेंटाईन वीक चालू आहे, रोज डे झाला, चॉकलेट डे झाला, ते तर तुम्ही सहज उचलून समोरच्याला देऊ शकता, पण प्रॉमिस डेच्या दिवशी मात्र मला खूप आश्चर्य वाटतं. असं आज प्रॉमिस डे आहे म्हणून कुणाला वचन देता येतं का? वचन ही खूप विचार करून योग्य व्यक्तीला देण्याची गोष्ट आहे. त्या व्यक्तीचा आपल्यावर आणि आपला तिच्यावर अपरंपार विश्वास असला पाहिजे, तर त्या वचनाला काहीतरी अर्थ असतो. आपल्याच पुराणात जाऊन पहा, श्रीरामांनी आपल्या वडिलांनी त्यांच्या पत्नीला दिलेलं वचन पाळण्यासाठी स्वतः 14 वर्षाचा वनवास भोगला. पांडवांनी आपल्या आईला वचन दिलं म्हणून कुंतीला 5 जणात विभागून पत्नी म्हणून स्वीकारलं. वचन पाळणं म्हणतात ते याला. वचन ही 100 वेळा विचार करून एका व्यक्तीला देण्याची गोष्ट आहे आणि मग प्राण गेला तरी ते वचन पाळता आलं पाहिजे. त्यामुळे प्रॉमिस डे या गोष्टीवर माझा विश्वास नसला तरी प्रॉमिस किंवा वचन या गोष्टीवर मात्र माझा अपरंपार विश्वास आहे. आणि कुणाला काही वचन दिलं तर आपला शब्द आपल्यासाठी प्रमाण असला पाहिजे, तर त्या वचनाला अर्थ राहतो आणि आपल्यासुद्धा आयुष्याला आपल्या शब्दांना अर्थ राहतो.